आज शुक्रवार चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, संत सिरील स्मृती. येशू सोर प्रांतातून निघाला आणि सिदोनावरून दकापलीस प्रांतामधून गालील समुद्राकडे परत आला. तेव्हा लोकांनी एका बहिऱ्या तोतऱ्या माणसाला त्याच्याकडे आणून आपण याच्यावर हात ठेवा अशी त्याला विनंती केली. तेव्हा त्याने त्याला लोकांपासून एकीकडे नेऊन त्याच्या कानात बोटे घातली आणि थुंकून त्याच्या जिभेला स्पर्श केला आणि वर स्वर्गाकडे पाहून त्याने निश्वास सोडला आणि म्हटले, इफाता, म्हणजे मोकळा हो. तेव्हा त्याचे कान मोकळे झाले आणि त्याच्या जिभेचा बंध लागलाच सुटून तो स्पष्ट बोलू लागला. तेव्हा हे कोणाला कळवू नका असे त्याने त्यांना निक्षून सांगितले. परंतु तो त्यांना जसे जसे सांगत गेला तसे तसे ते अधिकच हे जाहीर करीत गेले आणि ते अतिशय थक्क होऊन म्हणाले, त्याने सर्व काही चांगले केले आहे. हा बहिऱ्यांना ऐकण्याची आणि मुक्यांना बोलण्याची शक्ती देतो. चिंतन. आजची वाचने आपल्याला देवाबरोबर असलेल्या नात्याची थोडक्यात सारांश आहे. पाप केल्याने आपण परमेश्वरापासून दूर जातो. आजचे पहिले वाचन आपणास मूळ पापाची आठवण करून देते. आदाम आणि एवा यांच्यासारखेच आपण वागतो, परंतु दयाळू परमेश्वर आपणास आपल्या पापांची क्षमा करण्यासाठी तयार आहे. क्षमा करून परमेश्वर कधी थकत नाही. आम्हाला मात्र क्षमा मागण्याची कंटाळा येतो. स्तोत्रकार आपणास सांगतो की जे लोक आपल्या पापांची स्वीकार करून परमेश्वराकडे कबुली देतात त्यांच्या पापांची क्षमा झाली आहे. आपण आपले पाप लपवू शकत नाही. जेव्हा पापाचे खोल पाणी आपल्यावर ओसांडून वाहते तेव्हा परमेश्वर आपल्या पापांची धोका धोक्यापासून आपणास मुक्त करतो. परमेश्वर खूप दयाळू आहे, म्हणून तो आपणास अथक क्षमा करतो. आजच्या शुभवर्तमानात परमेश्वराची दया प्रकट करण्यात आली आहे. प्रभू येशू एका बहिऱ्या तोतऱ्या माणसाला त्याच्या कानात बोटे घालून आणि त्याच्या जिभेला स्पर्श करून एफाता म्हणजे मोकळा हो, आणि तो बरा झाला. प्रभू येशू आपणास देखील अनेक वाईट सवयीतून मोकळे करू इच्छितो, क्षमा करू इच्छितो. परंतु प्रभू येशू दिलासादायक आणि उत्ता उत्साहवर्धक शब्दांसाठी आपले अंतःकरण खुले आहे का? फक्त प्रभू येशूच्या आपणास आपल्या पापांपासून स्वातंत्र्य देऊ मुक्त करू शकतो. तो अधिकार फक्त देवाचा आहे व प्रभू येशू कुमसार साक्रामेंताने त्यांनी स्थापन केलेल्या ख्रिस्त सभेत दीक्षा स्वीकारलेल्या धर्मगुरूद्वारे आपल्याला क्षमा दिली जाते.